होती. मामा घराकडे चालले होते, नागराजा त्यांच्या पाठीमागं जात होता. बघता बघता मामा घराच्या जवळ आले, घरामध्ये प्रवेश केला. मामांनी प्रवेश केला खरं माई बापा, मामा शेळी घेऊन आतमध्ये गेले, पण मामांच्या पाठीमाग येणारा नागराजा दरवाजामध्येच फणा काढून उभा राहिला. बघा बरं, इथपर्यंत मामा येऊ नको म्हणत होते तरी तो नागराजा आला होता. मामांच्या घरामध्ये मामांच्या परवानगी शिवाय त्या नागराजानं, त्या भुजंगानं प्रवेश केला नाही. तो दरवाजामध्ये फणा काढून उभा राहिला. मामा आतमध्ये गेले, आपल्या बहिणीला गंगूबाईला आवाज दिला, गंगूबाई, ए गंगूबाई. गंगूबाई पळतच बाहेर आल्या. बाळू आलास? होय आलो की. मामा म्हणतात, हे बघ, ही मी शेळी आणली, या शेळीचं सगळं दूध काढायचं आणि माझ्या बरोबर आलेल्या नागराजाला ठेवायचं. गंगूबाई म्हणतात, बाळू नागराजा आणि कुठं आहे तो? मामा म्हणतात, तो काय दारात उभा आहे. म्हणून गंगूबाई मान वाकडी करून नागराजाला बघतात. ज्यावेळी मान वाकडी करून त्या बघतात त्यावेळी त्या ठिकाणी सात फडीचा भुजंग त्यांना दिसतो. म्हणून खड्या आवाजामध्ये बोलतात, बाळू अरे ही काय नियामत घेऊन आला एवढी मोठी? त्यावेळी मामा म्हणतात, गंगूबाई हा तुम्हाला कुणाला काहीच करणार नाही. भीमाला आणि भैरूलाही सांग, म्हणजे हे मामांचे भाऊ होते, भीमाला आणि भैरूलाही सांग की याला मारू नका, हा तुम्हाला काही करणार नाही. हे बघ, मी आता 3 दिवस बाहेर जाणार आहे, याला एका खोलीमध्ये कोंडून ठेवतो, मी सांगतो तशी तू याची सेवा कर. ठीक आहे म्हणल्या. बघ, मी जी शेळी आणली ना, या शेळीचं सगळं दूध काढायचं, पण कसं? सकाळी लवकर उठायचं, सुशोभित व्हायचं, स्नान करायचं आणि कुणासही न बोलता या शेळीचं जेवढं निघतंय तेवढं दूध काढायचं आणि या नागराजाला ठेवायचं. जर मी सांगतो तशी तू या नागराजाची सेवा केली तर बाळू धनगराचा वाडा बघायला खज्जग आल्याशिवाय राहणार. मामांनी असं सांगितलं. गंगूबाई म्हणले ठीक आहे. मामांनी नागराजाला खोलीमध्ये कोंडलं आणि मामा पुढे हमीद वाड्याच्या रस्त्याने आपल्या बकऱ्या घेऊन गेले. पहिल्या दिवशी, आता लक्षात घ्या बरं माई बापा, पहिल्या दिवशी मामांनी जसं सांगितलं गंगूबाईनं तशीच नागराजाची सेवा केली. लवकर उठल्या, स्नान केलं, स्वच्छ झाल्या, कुणाशीही न बोलता काशाच्या वाटीमध्ये शेळीचं जेवढं निघतंय तेवढं दूध काढलं आणि नागराजाला आणून ठेवलं. पहिला दिवस गेला, मात्र दुसऱ्या दिवशी गंगूबाई उठल्या, आंघोळ केली, स्नान केलं, सुसुरभीत झाल्या. पहाटेची वेळ आहे. कुणाशीही न बोलता गंगूबाई शेळीचं दूध काढायला तरतर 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 पावलं टाकत जाऊ लागली. पण गंगूबाईला पहाटेच्या वेळी जात असताना त्यांच्या शेजारणीनं बघितलं आणि जर शेजारणीनं शेजारणीला कुठं जाताना बघितलं, कुठं चालली, कशाला चालली, काय काम आहे, मी येऊ का बरोबर, माझं पण होईल का, नाही झालं तर दोघी माघारी. अय शेजारणीनं जर शेजारणीला जाताना बघितलं तर तिला शेजारणीला विचारल्याशिवाय दम निघत नाही. मग गंगूबाईला जाताना तिच्या शेजारणीनं बघितलं आणि आवाज दिला, गंगूबाई राम प्रहरामध्ये कुठे चाललीस? आता गंगूबाईला मामाने सांगितलं होतं कुणाशीही बोलायचं नाही, म्हणून गंगूबाई आपल्या शेजारणीला बोलल्याच नाही. मात्र शेजारणीला असं वाटलं की ही गंगूबाई रात्री माझ्याकडे आली होती, सगळं काही व्यवस्थित माझ्याशी बोलून गेली, आमच्या दोघीचं काही वाद झाला नाही, काही भांडण झालं नाही, ती मला काही म्हणली नाही, मी तिला काही म्हणली नाही, पोटातलं सगळं उकरून मला सांगणारी, घरातली काडी ना काडी सगळं मला सांगणारी गंगूबाई आता मला का बोलत नाही? ही शेजारी विचार करते की काहीच नसताना ही माझ्यासारखं का बोलत नाही? म्हणून ऊद घालायचं आहे, सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. उदाला कोणी आडवं जायचं नसतं. जो कोणी ज्या ठिकाणी आहे त्यानं त्याच ठिकाणी बसून घ्या. वाघरीच्या आजूबाजूला असणारे सर्वजण मामांच्या प्रांगणामध्ये येऊन बसा. उदाला.